व्ह्युअर्स, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये Dilsefamily five. आजची सकाळ सुरुवात झालेली आहे आमची भेंडीच्या भाजीपासनं. भेंडीची भाजी केली आम्ही टिफिनसाठी. ॲक्च्युली आम्हाला टिफिनसाठी एखादी एका सुकी भाजी आणि एखादी आपल्याला रश्श्याची भाजी करायला लागते. पण मग आता टिफिनसाठी भेंडीची भाजीच आम्ही पटकन बनवून घेतली. साईड बाय साईड चहाही ठेवून घेतला, कारण की सा आठ वाजेपर्यंत सगळ्यांना रेडी राहायचं असतं, पोरांना क्लासला जायचं असतंय. सो मग त्यांना काहीतरी खाण्यासाठी वगैरे चहा नाश्त्यासोबत कधी कधी ते भाजीपोळीही खाऊन जातात. सो पटकन आम्ही भाजी टाकलेली भेंडीची. साईड बाय साईड मी चहाही ठेवून घेतलेला. आता हे चहाचं असं आहे की आमच्याकडे चहा एका टाईमचा म्हणजे एकसारखा नाही होत. कोणाला कमी साखरेचा, कोणाला जास्त साखरेचा, कोणाला एक चमचा गुळाचा तर कोणाला दोन चमचा गुळाचा. लहान पोरांचा चहा दूध वेगळा, तर एक मुक्ता एक वेगळी, त्याचं फक्त दूध. सो आमच्याकडे अशी व्हरायटी ऑफ चहाच बनतात सकाळी सकाळी. ते एक पूर्ण एक एपिसोड बनू शकतो त्याच्यावर, चहावर आमच्या. <laughs> तो चहा झाला नुकताच आणि मी लगेचच श्रावणीला लेट होत होतं, मग मी पटकन तिच्या अशा वेण्या घालून दिल्या आणि मग लगेचच टिफिन भरण्यासाठी सुरुवात केली. दाऊला माहीत नव्हतं की दाऊला टिफिनला भेंडीची भाजी आहे, कारण की दाऊला भेंडीची भाजी अजिबात आवडत नाही. कारण की त्याने एकेकाळी त्याला प्रचंड आवडायची, खूप खाल्ली त्याने, अतिरेक झाला त्या भेंडीच्या भाजीचा. सो त्याने आता त्याची मनातनच गेली ती, तो अजिबातच भेंडीची भाजी खाण्यास तयार होत नाही. पण आता लहान मुलंच ते शेवटी, भाज्या तर सगळ्या खाव्याच लागतील. सो मग आम्ही गुपचूप त्याला न सांगता कधी कधी टिफिनला देऊन देत असतो. सो हा थोडासा त्यांना ठेचा, पण ठेचा नाही म्हणता येणार, चटणी म्हणता येईल, अतिशय फिकी आहे. सो ती पोरांना चालते, आवडतेही, मग आम्ही थोडी तीही देत असतो त्यांना टिफिनला. लगेचच मग तिकडनं मुक्ता मॅडम आल्या. मुक्ता लगेच <laughs> तिचा तिचं रेकॉर्डिंग होत होतं, पण तिला बघायचं होतं की नेमकं चाललंय काय हे. <laughs> तिकडनं आली मुक्ता लगेच. मुक्ताची सकाळ अतिशय गुड झालेली आहे एका मोठ्या आळसासोबत. तिने आईला गुड मॉर्निंग केलेलं आहे आणि मस्त डान्स चालू आहे हा छानसा असा. <laughs> फार छान डान्स करते मुक्ताचीच. मुक्ताचीच एक तिचीच घरात सकाळ गुड मॉर्निंग झालेली आहे. बाकीचे सगळे घाईत आहेत, लहान पोरांपासनं ते मोठ्यांपर्यंत. तर मग आता मग साईड बाय साईड आम्ही लगेचच रात्रीचं पनीर शिल्लक होतं, सो आम्ही त्याचा पराठा बनवायला घेतला. तर त्याच्यामध्ये मुक्ताचं आणि दाऊ श्राऊचं सकाळचा नाश्त्याचं काम होऊन जाईल. सो आम्ही त्याचा पराठा बनवून रेडी करून घेतला आणि मग मी मुक्ताला लगेचच थोडा वेळाने तिला खायला द्यायला सुरुवात केली. ती स्वतःच्या हाताने खाते, पण मग सगळीकडे ती एक घरात एका पराठ्याचे किती पराठे होतील सांगता येणार नाही, सर्व घरभर पसारा करून येते. सो तिला आपल्याला बसूनच खाऊ घालायला लागते. मग ते एवढं झालं होत नाही तर लगेचच मग काय अजून दुसरी काय भाजी करणार, तर मग आता टोमॅटोची चटणी, घरात दुसरं काहीच अवेलेबल नव्हतं, मग आम्ही ती टोमॅटोची चटणीच बनवण्याचा विचार केला. ती कसं पातळ अशाचीच पण होईल थोडी आणि सगळ्यांना आवडते पण. मग आम्ही तीच घेतली लगेचच साईडला साईड बाय साईड आम्ही ती चिरून लगेच फोडणी द्यायला सुरुवात करून लगेच भाजी बनवून घेतली. आणि आम्ही त्यासोबत खाण्यासाठी बाजरीच्या ज्वारीच्या भाकरी आणि चपात्या बनवून पण घेतल्या. आमच्या आमच्या घरात ज्वारीची भाकरी रोज बनते आणि चपातीही रोज बनतात. ज्यांना जे आवडेल ते त्याच्यानुसार खातात. सो अशाच आमची सकाळची मॉर्निंग एकदम अशी छान झालेली आहे, झटपट पटापट. <laughs> सो असंच आमच्या चॅनलला सपोर्ट करत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा आणि सबस्क्राईब करत राहा. भेटूया पुढच्या आपल्या ब्लॉगमध्ये. Thank you.